2 वर्षापूर्वीच्या गारपीटग्रस्त वंचित शेतकऱ्यांना अजून अनुदान नाही. पारध येथील काही शेतकरी दुबार पेरणीच्या तयारीत पावसाने दांडी मारल्यामुळे. भोकरदन तालुक्यातील पारध येथील गारपीटग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले असून त्यांनी आतापर्यंत 3 वेळेस कागदपत्र जमा केले आहे. पारध येथील शेतकऱ्यांना गारपिटीने चांगले झोडपल्याने उभ्या पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. अधिकाऱ्याच्या कामचुकार प्रवृत्तीने काही शेतकऱ्यांना अन्याय झाला आहे. गारपिटीने झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांना आतापर्यंत 3 वेळेस कागदपत्र देऊन ते वंचित शेतकरी आहे, त्यांना अजून सुद्धा गारपिटीचे अनुदान मिळाले नाही. परंतु कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज परत एकदा तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार अमोल पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देताना शेतकरी सागर देशमुख, चेतन देशमुख, सागर श्रीवास्तव उपस्थित होते.